आपले चॅनल आपला आवाज, KOKAN 24 TAAS. चोरीच्या उद्देशानेच चिपळूण येथील वर्षा जोशी यांचा जयेश गोंधळेकर यानं खून केला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी दिली आहे.
7 तारखेला धामणवणे गावामध्ये वर्षा वासुदेव जोशी वय वर्ष 65 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामध्ये पोलीस तपासामध्ये असं कळालं आम्हाला की त्यांचा खून केला गेलेला आहे. त्या अनुषंगाने रत्नागिरी पोलीस दलाने सूत्रे हलवली. आमचे ॲडिशनल SP, आमचे SDPO, इथले चिपळूणचे PI यांची टीम तसेच LCBची टीम अशा सगळ्यांनी तपास करत असताना असं निष्पन्न झालेलं आहे की जयेश भालचंद्र गोंधळेकर या इसमाने त्यांचा निर्घृण खून केलेला आहे. हा खून त्यांनी 6 तारखेच्या आणि 7 तारखेच्या मध्ये केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी त्याचे दोन्ही हात आणि पाय बांधलेले होते. त्यानंतर हात पाय त्यांनी पायाला जे बांधलेलं होतं ते त्यांनी तोडलेलं होतं जाताना, पण त्यांचे हात पाय बांधून त्यांनी त्या दरम्यान त्यांच्या घरामध्ये असलेले सर्व सामान उचकटले. त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास त्यांच्या घरातील असलेली कॅश आणि सोन्याचे त्यांचे दागिने तसेच चेन या वस्तू त्यांनी चोरून नेण्याच्या इराद्याने त्यांनी त्यांचा निर्घृण खून केलेला होता. अशी एकंदर माहिती आमच्या तपासात निष्पन्न झालेली आहे.
तर कॅश आणि सोनं असं मिळून कितीची वस्तू त्यांनी चोरी?
एक्झॅक्ट आकडा त्यांचा साधारणतः आरोपीच्या सांगण्यानुसार त्यांनी 27,000 कॅश याच्यामध्ये घेऊन गेला होता. तसेच 4 सोन्याच्या बांगड्या, चेन आणि एक पोत अशा प्रकारचा त्यांनी ऐवज त्यांचा घरातून घेऊन गेलेला होता.
सर, खून नेमका कशा प्रकारे केला?
खून नेमका कशा प्रकारे केला? खून त्यांनी त्याचा तोंड दाबून त्यांचे जे कपडे होते ते त्यांच्या तोंडामध्ये घातले होते आणि त्याच्यानंतर त्यांना दाबून त्यांनी त्याचा खून केलेला आहे.
आरोपी एकच आहे की अधिक आहेत अजून?
याच्यामध्ये अजून एक आरोपी निष्पन्न होत आहे, त्याबद्दल आम्ही आत्ता सध्या माहिती देऊ शकत नाही आहे, पण एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. दुसऱ्या आरोपीबद्दल
दुसरा आरोपी साताऱ्याचं समजतंय,
त्याबद्दल आमचा तपास चालू आहे, लवकरच माहिती समोर येईल.
पण महिला आहे की पुरुष?
पुरुष आहे.
3 दिवसांपूर्वी चिपळूण येथील सेवानिवृत्त शिक्षिका वर्षा जोशी यांचा खून करण्यात आल्यानं एकच खळबळ माजली होती. त्यामुळे पोलिसांसमोर प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. अखेर सीसीटीव्हीमुळे या खुनाचा छडा लावण्यास चिपळूण पोलिसांना यश आलंय आणि जयेश गोंधळेकर या नराधमास जेरबंद करण्यात आला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली आहे.
आणि आरोपी आणि मयत हे एकाच गावचे आहेत, नातेसंबंध आहे की कसं काय?
ते ओळखीचे होते आणि ह्याच्यामध्ये एक आरोपी जो आहे एक मुख्य जयेश गोंधळकर हा ट्रॅव्हल एजंट होता अशी माहिती आमच्यासमोर आलेली आहे. आणि याच्यातूनच ज्या महिला ज्यांचा खून झालेला आहे वर्षा जोशी आणि हे एकमेकाच्या ओळखीचे होते, ते फिरायला जायचे, ट्रॅव्हलिंग टुरिझमसाठी जात होते, तेव्हा जयेश गोंधळकर त्यांना यामध्ये मदत करत होता.
सर, मयत आहे तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न झाला होता का?
नाही, सध्या तरी ती माहिती आम्हाला आमच्यासमोर आलेली नाही आहे.
सर, मारेकऱ्यापर्यंत
मेडिकल रिपोर्ट नंतर
सर, आपण मारेकऱ्यापर्यंत कसे पोहोचला?
मारेकऱ्यापर्यंत
कारण कॅमेरे बंद होते, त्यांनी कॅमेरे बंद केले होते, हार्ड डिस्क गायब केल्या होत्या, मारेकऱ्यापर्यंत कसे पोहोचला?
तिथे काही गोष्टी आम्हाला आढळून आल्या होत्या, त्याच्यानुसार आम्ही आरोपीला ताब्यात घेतलं. CCTV फुटेजही काही आमच्या ताब्यात आले होते, त्या CCTV footage नुसारही आम्हाला ते जवळपास थोडीफार माहिती झाली होती आरोपी कोणत्या दिशेला गेले. रस्त्यावरील बाकी CCTV तपासले असता, आरोपींना ताब्यात घेतले असता, त्यांना इंट्रोगेट केले असता बरीचशी माहितीचा उलगडा याच्यात झालेला आहे.
कोणत्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं आणि कधी घेतलं?
कुठून ताब्यात घेतलं सर?
ते आम्ही आपल्याला कळवू.
नाही, कुठून घेतलं ताब्यात?
कुठून ताब्यात घेतलं?
चिपळूणातून घेतलं की बाहेर?
आरोपीबद्दल आम्हाला माहिती झालेली होती, तर त्याला आमच्या लोकांनी त्याला ताब्यात घेतलं.
तुम्हाला कळल्यानंतर 2 तासांनी आरोपीला पकडलं होतं अशी माहिती समजते.
आरोपीची माहिती झालेली होती जवळपास, पण पूर्ण आपल्याला माहिती मिळाल्यानंतरच आम्ही त्याच्या फायनल स्टेजपर्यंत पोहोचणार होतो, त्यामुळं आम्ही ते उघड नाही.
मग तो दस्तावेज त्याच्याकडे त्यांनी चोरून नेला होता, तो तुमच्याकडे जमा झाला, म्हणजे त्यांनी जमा केला की कसं काय?
काही गोष्टी आमच्या जे जसं रिकव्हरीमध्ये त्यांनी ते हार्ड डिस्क त्या कॉम्प्युटरची त्यांच्या आणि DVR त्या CCTV footage जे त्यांच्या घरात होते ते त्यांनी काढून घेऊन गेले होते. त्याचा आम्ही पंचनामा करून ते सीज केलेला आहे.
सर, चोरीच्या इराद्याने जर खून झाला असेल ना,
नाही, पैसे आणि सोनं.
पैसे आणि सोन्यापैकी काही गोष्टी आमच्या ताब्यात घ्यायच्या.
सर, चोरीच्या इराद्याने जर खून झाला असेल तर हार्ड डिस्क कॉम्प्युटरची काढण्याचं कारण?
त्या CCTVमध्ये ते आलेले होते आणि त्यांना अशी भीती होती की त्या CCTV फुटेज त्या ह्याच्यात आहेत हार्ड डिस्कमध्ये आणि DVRमध्ये, तर त्यांनी ते इमिडिएटली ते त्याच्यात डिलीट न करता त्यांना असं सोपं वाटलं की ते घेऊन जावं आणि त्याला नष्ट करावं.
त्याच्यात भेटत.
त्यांनी ते नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता, पण ती गोष्ट त्यांनी जिथे ठेवलेली होती तिथून आम्ही ती ताब्यात घेतली.
पैसे कदाचित त्याच्याकडे असतील, पण सोनं त्याने कुठल्या सोनाराला विकलं की स्वतःकडेच होतं?
त्याचा तपास आम्ही करत आहोत, लवकरच त्याच्यात रिकव्हरी होईल.
सर, त्यांची ओळख होती म्हणताय तुम्ही, पण नेमकं असं कोणतं कारण घडलं की यापर्यंत म्हणजे खुनापर्यंत हा प्रकार गेला?
वर्षा जोशी ह्या रिटायर्ड शिक्षिका होत्या, जी माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि जयेश गोंधळकर यांना असं वाटलं होतं की त्यांच्याकडे खूप सारा पैसा असेल, त्यामुळं त्यांनी हे पाऊल उचललं.
वर्षा जोशी यांच्या खुनाप्रकरणी अटक करण्यात आलेल्या जयेश गोंधळेकर या नराधमाबरोबर अन्य कोणी होते का याची चौकशी सुरू आहे आणि त्यानंतरच याबाबत अधिक माहिती मिळू शकेल. महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.